एक कपडे धड माझे गावनच नाही. सकाळी बघलेले कपडे सुद्धा आता दिसत नाही. ट्रॅक पॅन्ट खंय ठेवलंय ती सुद्धा गावणार नाही. नक्की झालेत काय, गेलेत खंय माझे कपडे? आई माझे कपडे नक्की गेले खंय? सकाळी दिसा होते ते आता खंय दिसत नाही, काहीच समजणार नाही. जावच्या टायमाक नेमके माझे कपडे गावतले काय नाही.
कसा माहिती आहे, एक तर हेंका आधीच काय गावाचं नाही आणि जाव जावच्या टायमारच सगळं शोधूक काढतले. आणि आता मग हातातलं काम टाकून सगळं हेंका शोधूक जावं काय, आधी काय करूचे नाही.
मंडळी, आजचं ब्लॉग असं चाललो आहे की आम्ही जाऊचे असो खूप लांब फिराक, सातशे ते आठशे किलोमीटर लांब, आणि उद्या सकाळीच आमची ट्रेन आहे. मग त्यामुळेच मी आज रात्री इकडे रवा गेलोय. सो आता कपड्यांची सगळी धावपळ चालली आहे, कसे भरायचे वगैरे, तर बघूया ह्यांचे कपडे भेटत की नाही ते. तर चला.
तर मंडळी तुम्ही बरोबर ऐकलात, सहाशे ते सातशे किंवा सातशे ते आठशे किलोमीटर म्हटलात तरी चलात. आम्ही एवढ्या लांब फिराक जाऊचे असो आणि ट्रेनने, आणि त्या सुद्धा एकदम सकाळीच बाहेर पडायचं असं आमका सहा वाजता घराकडनं. आणि आता सगळी धावपळ चालू, आता टाइम पण भरपूर झालेलो असा, पण आज आमचा सहाशे ते सातशे किलोमीटर लांब जाऊचा पॅकिंग चाललेला असा. कोण कोण काय काय घेता, आपले तर कपडे घेऊचेच असतात आणि माझे कपडे धड मिळतच नाही. आईल्याशिवाय आमचे कपडे कधीच मिळायचे नाही टाइमवर. तुमचा पण असंच असत कदाचित, आई नाही तर कपडे घरातला सामान वगैरे मिळणार नाही पटकन. तर आई येता पटापट भांडी वगैरे क्लीन करता आतमध्ये, ती झाल्यानंतर आपण आपले कपडे वगैरे सगळं पॅकिंग करूया. आणि कुठे जातो काय तुमका हळूहळू पुढच्या ब्लॉगमध्ये किंवा या ब्लॉगमध्ये सुद्धा कळात. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा. आपलं पॅकिंग पटापट करूया, सगळं सामान घेऊया. चला, माझे कपडे आता आई आल्यानंतर तर भेटतलेच, पण यांचा पॅकिंग ऑलमोस्ट डन हो दिलेला असा, दिव्या आणि गौरीचा दोघांचा पण. दिव्या तुझा झाला?
आमचे अर्धे कपडेच भेटणार नाही हे समजून काय भरतो काय
दुकानात
विषय काय जाता माहिती,
काढतो ह्याचोच विषय नाही हा.
दुकानात गेलो तर दुकानात
कपडे जेवढे जातात ना आणि कपाट असा कपड्यांनी भरलेला असा ना, त्याच्यात कळणच नाही की हां काय घेऊ आणि काय नको.
काय घेऊ आणि काय नको.
जाऊच्या टायमाक नेहमी असंच कन्फ्युजन असता.
मग सगळं सामान घेऊन
आणि सकाळी लवकर उठत असला की अजूनही आमका आता चार वाजता तरी उठाक होया. आणि आता टाइम किती झालो?
आता वाजलेत अकरा.
अकरा वाजून चार मिनटं झालेली असत.
म्हणजे
अकरा वाजले.
मग काय, येस.
झोपतलो कधी आणि उठतलो कधी.
या तुझी ट्रॅक आहे
ह्याच्यात नाही, ह्याच्यात हा.
मग ह्याच्यात काय हा?
हे आता आतमध्ये टाकतोय ते.
ए
इस्त्री मारतो दिव्या.
हो, मी मी नाही काय मारणार.
वाईट ती मार,
का मारतो मग?
का नाही मारणार?
वाईट मारून दे मग कडक. ऐकलं काय रे?
काय
वाईट मारून दे,
काय मारतो मारतो.
वाईट मार.
आईचं काम प्रोसेसिंग वरती आहे. आई इकडे भांड्याच्या शेवटच्या स्टेप वरती इलेले असा.
हा शेवट झाला काय मोठा युद्ध म्हणजे कपडे भरूचा त्या मोठा आधी.
आईचं युद्ध आता संपताला थोड्या वेळात. आई आई आता कपड्यांपेक्षा जास्त औषधं घेतली भरून त्याच्यात, त्याच्यात बॅगेत औषधं जास्त भरतली.
हा, कारण कमी कारण आम्ही इतक्या लांबच्या प्रवासात जातो आणि पहिल्यांदा मला पहिल्यांदा सवय झाली सगळं घेऊन जाऊची.
हो.
सर्दी तापापासून माझ्याकडे औषधं असतली, कारण कधी काय प्रॉब्लेम येत हा घेणं नाही.
आणि म्हणजे सातशे ते आठशे किलोमीटर जो प्रवास असा ना, सगळं पूर्ण ट्रेन मध्येच असा, एकाच ट्रेनने.
एकाच ट्रेनने ना
लय भारी मजा येतली जबरदस्त.
लय भारी मजा.
ही सिरीज तुमका लय मजा येतली या पूर्ण सिरीज बघा आमच्या ब्लॉगची. हे Family blogs तुम्ही एन्जॉय करतात मस्त.
Omkar दिव्या खूप वर्षांनी जातात.
हा भरपूर वर्षानंतर, म्हणजे नाही म्हटलंस तरी पंधरा एक वर्षानंतर आता म्हटलंस तरी चालता.
हा.
आमचा बरा म्हणजे आम्ही फक्त कपडेच शोधत असतो.
आमका आता परत बाकी सगळं शोधू बाबा.
हा कपडे तर झाले मनांच्यानी फास्ट केलेले पॅकिंग, किती माहिती आहे, कारण जाताना परत त्याच्यात सामान भरून घेऊ गाव आहे.
येताना भरूक गाव.
येताना तर सोड, आता तर सांग.
येताना आम्ही सोय केली आहे. घे.
नाही झाडू मारते मॉप मारलेलं.
आणि काय रवला ह्यो नको ना मेकअप फिक्सर
पुरे पुरे थोडा पावडर लायला खूप झाला.
निम्मी
झाला एवढाच हा, बाकी काय नाही.
दोघांका काय लागतं तर घ्या. माझ्याकडे
माका पॉन्ड्स पावडर बस झाली.
काय तर माझा घेत.
हा माझ्याकडे पण पावडर बस.
सगळ्यात जास्त सामान आईचा.
आईचा सगळ्यात जास्त असताना आई पावडर लावूनच बरी दिसता.
हे बघ, एवढंच घेऊचा.
टिकली, लिपस्टिक.
ह्या ना तुझ्या पर्स मध्ये ठेव बारीक सारीक, या तुटात बिटात.
एस एस कॅनडा घे.
का जड जातलं ना याच्या आतमध्ये नव्हतं या साईडच्या
हे फेसेस कॅनडा आणि माझा फाउंडेशन होतं.
पहिला सकाळी लागतं आधी ना, सगळं सामान पहिला सकाळी लागतं.
त्यापेक्षा ना दिव्या डबो घे प्लास्टिकचो मस्तपैकी.
पावडर लावून गेलो की झालं. हो नको तो वजा घे का पिशवीत घालूया एका.
का ना हे बघ, ह्यो छोटं आलो ह्याच्यात राहता सगळा ना.
डिस्कशन सारा नाही वाटतं.
तुम्ही तुमचं सगळं काय हो करा, मी माझा माझ्या
मग आमका काय
हा तुम्ही तुमच्या
पर्शीत
टेन्शन,
पर्सीत घाला.
घालते.
आमच्या दोनच वस्तू.
पर्स ती त्यांची एवढी मोठी.
हा आईकडे पर्स आहे ना.
मंडळी आपला काम शेवटच्या टप्प्यावरती येऊन पोहोचलेला असा, म्हणजे माझा मी सांगतोय, यांच्या कपड्यावरती मी इस्त्री मारून दिलंय. आता मी माझे कपडे असत पॅन्ट आणि जीन्स आणि त्याच्यावरती इस्त्री मारतोय, म्हणजे नंतर आपणाक घालूक चांगले. ट्रेनमध्ये आपण ट्रॅक आणीच घालतलो, त्या काय तुमका दिसतच पुढच्या ब्लॉगमध्ये. ह्या सगळा इस्त्री मारून रेडी करूया, म्हणजे आई आपली बॅग पॅक करून घे. मंडळी झोपाची पण गडबड चालू आहे आणि ही आई आता बॅगे पूर्ण काबीज करून टाकले आणि जुन्या बॅगे सुद्धा शोधून काढल्या नाही घरातले.
झाले. ही एक झाली. कपडे आहेत, बाकी काय नाही, सगळ्यात कपडे. हे एक झाला, ह्या तो झाला. ह्याच्यात फक्त टॅप टाकूचो हा ना, टॅप हे रुमाल तुझ्या सुकतले सकाळी.
टॅब, पॉवर बँक झाले, गोप्रो झालो आपलो, मोबाईल काय आपल्या हातात असते हो त्याच्यात ठेवचा.
ह्या सगळा ह्याच्यात टाकूचा. मी तो शर्ट घातलं ह्याच्यात.
असा नाही जण वजन नाही मा, वजन नाही मा, वजन नाही मा,
आणि थोडं दोन एक बेडशीटने एक खाऊ का? हा तसं थोडं ह्या काढूया.
ह्याच्यात राहतला आता
त्याच्यात माझे ब्लाऊज रंगले टाकूचे. हे मग हलकी झाली तुका. परत त्या ह्याचा पॉवर बँक, मोठं पॉवर बँक घेऊचा आपल्या, त्याचा वजन जाताला ना.
हो. बाकी सगळा तर केलं, पॅकिंग डन झाला. आता झोपतलो थोड्या नंतर. झोपतलो म्हणजे पावणे एक दिलेलो असं लगेच आम्ही उठतलो जाता. झोपाचा काही विषय नाही. आईकडे रांगोळी रांगोळी नाही काय तर मेहंदी काढतो.
बाबू पाठवले बघ तुका,
त्याची रांगोळीच झाली आहे.
दुकानला काढून देते.
<laughs> खळ्यात चालाय नाही तर आंघोळ. आई मेहंदी काढता. आणि अजून एक गोष्ट म्हणजे मंडळी, आता तुम्ही मसाल्याची जी ऑर्डर करताय ना, आता आम्ही तीन चार दिवस नसतलो, त्याच्यामुळे सगळेच जण जाऊचे असो. तर मसाल्याचे जे काय ऑर्डर्स आजपासनं येतले, म्हणजे आज सोमवार असा त्याच्यानंतरपासनं म्हणजे उद्यापासनं ते ऑर्डर सगळे असत ते डायरेक्ट सोमवारीच डिलिव्हर होतले आमच्याकडनं. म्हणजे सोमवारी ऑर्डरसाठी निघतले, रविवारी पॅकिंग होऊन, कारण आम्ही रविवारी किंवा शनिवारी रात्री आम्ही रिटर्न येतलो. पण तुमचे ऑर्डर्स जेंका देवची असतात ते देऊन ठेवू शकतात, पण लगेच ऑर्डर मिळायची नाही.
मेसेज करा हा.
हा म्हणजे सांगून ठेवते, लगेच ऑर्डर मिळायची नाही. नाहीतर असं होतं की आज पाठवल्यानंतर आम्ही लगेच पॅकिंग करून दुसऱ्या दिवशी देतो. मग आता नसतलो त्याच्यामुळे ह्या होऊचा नाही. तर व्हिडिओ सांगून ठेवतोय, म्हणजे तुमची ऑर्डर आम्ही इल्यानंतर पॅक करून नंतर पाठवतलो.
आणि कॉल उचलूक शक्यतो मिळा, कारण मोबाईल शक्यतो घराकडे असतात.
आणि आम्ही आता सगळ्यांका व्हॉट्सअपवरतीच मेसेज करूक सांगतो. आणि कॉलचं प्रमाण आता खूप कमी झालेलं असं बऱ्यापैकी. आता फक्त व्हॉट्सअपवरतीच ऑर्डर आम्ही घेतो आणि आता चांगला झालेला असा. तर
आणि आत्ता याच्या चार दिवसात ना कॉल उचलले नाही तर असं म्हणू नको उचलूक नाही, मेसेज करा तुम्ही. कारण कसं होतं, आम्ही एक तर प्रवासात असतो, बाहेर जातो आणि कॉल शक्यतो उचलूक मिळायचं नाही.
म्हणजे दोन दिवस आमचे ट्रेनच्या प्रवासातच जातले असं होताला, म्हणजे जाणारो आणि येणारो असं होताला.
हा,
आणि बाकी कुठे जातलो काय तुमका ब्लॉगमध्ये बघून मिळताला, एकदम मस्त जर्नी. आता हां
तर वाईट जरा काय करा, दोन दिवस मेसेज करा, ऑर्डरसाठी मेसेज करून ठेवा.
आता क्रिसमस, आता क्रिसमसचे सगळे फिरान येतो मस्तपैकी.
<laughs>
क्रिसमसाक वेळ हा, पण आम्ही आता जरा लवकरच फिरान येतो. दिवाळीत काय काय आम्ही जाऊ नाही होतो, तर त्याच्या निमित्तानं म्हटलं फिरान येऊया.